आता लक्षात घ्या की तुम्ही जे डायट प्लॅन करता ते कशामुळे फसतात. जगामध्ये 247 प्रकारचे डायट प्लॅन आहेत आणि एक पुस्तक सुद्धा आहे, वाय डायट प्लॅन्स फेल. पहिलं कारण आहे, काही डायट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात. काय करायचं, 1 किलोचा डबा आणायचा पावडर, 4000 रुपयाला पावडर. मग काय करायचं, 2 चमचे पावडर काढायची ग्लासमध्ये, त्याचा शेक करायचा आणि सकाळी उठल्या उठल्या प्यायचं. मग तुम्हाला भूक लागत नाही, मग 4 वाजता भूक लागते, मग 4 वाजता जेवायचं. असं तुमचं चालतं महिनाभर. आता काय झालं, इफेक्टिव्हली तुम्ही एक जेवण बंद केलेलं आहे, तुम्ही फक्त 2 चमचे पावडरवर आहात आणि एकदा जेवता फक्त. साहजिकच कॅलरीज कमी होतात, वजन 1.5 किलो कमी होतं महिन्याभरामध्ये, 4000 रुपये गेले. मग दुसऱ्या महिन्यात दुसरा डबा आणायचा, पुन्हा ते शेक पीत प्यायचा महिनाभर, पुन्हा एखादा किलो वजन कमी होतं. तिसऱ्या महिन्यामध्ये गडबड होते, घरी पाहुणे आलेले असतात, बायकोनी पुरणपोळीचा बेत केलेला असतो, पुरणपोळी, कांद्याची भजी, आंब्याचा रस, मस्त मेनू असतो सगळा. पाहुणे मस्त खातात, आता खायलाच आलेले असतात. आणि तुम्ही काय करता त्यावेळेला, 2 चमचे पाहुणे आंब्याचा रस खात असतात तेव्हा तुम्ही शेक पित असता. तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो की माझं आयुष्य असं असू शकत नाही, लोक आंब्याचा रस खातात, भजे खातात आणि मी काय करतो, शेक पितो. हे ज्ञान तुम्हाला झालं की तुम्ही ते डब्बे बाजूला टाकता. डब्बे बाजूला टाकले की 10,000 गेले, आंब्याचा रस खाल्ला की पुन्हा वजन 2 किलो वाढतं. त्यानंतर डायट प्लॅन फसतो. काही डायट प्लॅन खूप अवघड असतात. आजकाल आश्रम खूप निघाले आश्रम, आणि तुमच्या ऐपतीप्रमाणे पॅकेज असतात. 1 लाख रुपये 10 दिवस, 12 दिवस, 8 दिवस काय असेल. मग तुम्ही तिथं जाता, एका माणसाचं वजन कमी करायला तिथे 5 लोक काम करत असतात. एक जण काय करतो, सकाळी तुम्हाला उठवतो 4 वाजता, दुसरा तुम्हाला योगा बिगा शिकवतो काय, तिसरा तुमच्याबरोबर 4 किलोमीटर पळतो, चौथा तुम्हाला थोडं थोडं खायला देतो 24 तास, आणि पाचवा लक्ष ठेवतो की तुम्ही चोरून काही खाता का मध्ये. मग आता एवढं सगळं कडक वातावरणामध्ये तुम्ही कधी व्यायाम केलेला नसतो, इतकं कमी खाल्लेलं नसतं, 10-12 दिवसामध्ये 1-2 किलो वजन कमी होतं. मग शेवटच्या दिवशी तुमचे पैसे संपले, पॅकेज संपलं की तुमची मीटिंग असते सगळ्या लोकांची. मग ते गाईड तुम्हाला सांगतात की बघा तुम्ही आमचं ऐकलं, तुमचं 2 किलो वजन कमी झालं, आता घरी गेल्यावर आम्ही सांगतो ते करा, आणखीन कमी होईल. तुम्ही म्हणता काय करायचं सांगा आम्हाला आता. ते सांगतात उद्यापासून 27 ग्रॅम तांदूळाचा भात खायचा, आणि 49 ग्रॅम सफरचंद खायचं. आता तुम्ही त्यांच्याकडे बघता, कारण तुम्ही कधी बाप जन्मात सफरचंद असं खाल्लेलं नसतं. तुम्ही एक तरी खाता ना तर अर्ध तरी खाता. मग त्यांच्या लक्षात येतं की तुमचा प्रॉब्लेम काय आहे. ते म्हणतात तुम्हाला वजन कसं करायचं हा प्रॉब्लेम आहे, आमच्या लक्षात आला तुमचा प्रॉब्लेम. पण तुमच्यासाठी आम्ही वेईंग मशीन पण ठेवलेलं आहे. फक्त 10,000 रुपयाला एक मशीन आहे, हे घेऊन जा, त्यांनी तुम्हाला वजन करता येईल व्यवस्थित. मग तुम्ही ते वेईंग मशीन घरी आणता, घरी आणलं की कार्यक्रम सुरू, सफरचंद कापायचं, मग ते जास्त असतं. मग लहान मुलगा येतो, तू खा. मग दुसऱ्या बाजूने कापायचं, दुसरा मुलगा येतो, तू खा. बोका आणि लोण्याची गोष्ट तसं होतं. पण 8-10 दिवस झाले तरी काय होतं, आधीच तुम्हाला उपाशी ठेवलेलं असतं, आता काही वजन आणखीन कमी होत नाही. मग तुम्हाला हळूहळू संशय यायला लागतो की बहुतेक आपलं वेईंग मशीन खराब असणार. त्यांनी सांगितलं 49 ग्रॅम, आपण खातो 54 ग्रॅम बहुतेक. आणि मग एकदा तो अविश्वास आला वेईंग मशीनवर की तुम्ही ते वेईंग मशीन बाजूला ठेवता, वेईंग मशीन बाजूला ठेवलं, नेहमीचं खायला लागलं की पुन्हा वजन वाढतं. काही डायट प्लॅन खूप महागडे असतात, ते तुम्ही करू शकत नाही. 80-90 हजार, 100, एखादा लाख रुपये लोक कन्सल्टेशनला घेतात. काही डायट प्लॅनमध्ये सारखं गायडन्स घ्यावं लागतं. कुठलाही पदार्थ खायचा तर आधी मॅडमना फोन करायचा की मॅडम खाऊ का आत्ता? मग मॅडम सांगतात की आत्ता ते खायचं नाही, आता तुम्ही काय करा, कारल्याचा रस प्या. मग तुमच्या लक्षात येतं की अरे मी कोणाच तरी गुलाम झालो आता, त्याला विचारल्याशिवाय काही करता येत नाही मला. आणि माणसाला गुलामगिरी आवडत नाही, मग तो डायट प्लॅन फसतो. काही डायट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. म्हणजे पुण्याच्या एका मॅडमचा फोन आला, सर मी कंटाळून गेले डायट प्लॅनला. म्हटलं काय झालं, काय करता, वजन कमी नाही झालं का? झालं की म्हणे, 2 महिन्यात 2 किलो कमी झालं. म्हटलं काय करता? काही नाही म्हणे, ब्रेकफास्टला चिकन खाते, लंचला मटण खाते आणि डिनरला फिश खाते. मी म्हटलं चांगलं आहे ना, म्हटलं तुम्हाला हे सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, काय प्रॉब्लेम आहे? अहो तसं नाही म्हणे, मी व्हेजिटेरियन होते म्हणे. आता व्हेजिटेरियन लोकांना जर असं खायला दिलं तर हा डायट प्लॅन किती दिवस चालणार? मी तुम्हाला अनेक कारणं सांगितली की डायट प्लॅन का फसतात. कोणता डायट प्लॅन सक्सेसफुल होईल? जो डायट प्लॅन फुकट असेल, ज्याच्याकरता डॉक्टर लागणार नाही, एक्सपर्ट लागणार नाही, मशीन आणावं लागणार नाही, कुठलंही पावडर विकत आणून खावी लागणार नाही, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आयुष्यभर तुम्हाला आनंदाने तो करता येईल असा जर कुठला डायट प्लॅन असेल तरच तो सक्सेसफुल होईल. आणि म्हणून आमचा डायट प्लॅन सक्सेसफुल होतो. पण डायट प्लॅन फेल होण्याचं खरं कारण तुम्हाला सांगतो. खरं कारण असं आहे की तुम्हाला असं वाटत असतं की आपलं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करावं. ही तुमची मानसिकता जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला लुबाडत राहणार, हे लक्षात ठेवा.
मी निराश झालो होतो की आपलं वजन काही आता कमी होत नाही, म्हणून म्हटलं शेवटी बहुतेक असाच काहीतरी मार्ग असेल चरबी जाळण्यासाठीचा. आता तुम्हाला हसू आलं हे चित्र बघून, किती मूर्खासारखं आहे ना. पण मग हे काय, याला आम्ही म्हणतो लायपोसक्शन किंवा बॅरिएट्रिक सर्जरी. तुमच्या पोटात आम्ही पाईप घालतो आणि चरबी काढतो. एका लिटरला 20,000, 22,000, 25,000 असा रेट असतो. लोक मरतात सुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचा आम्ही बॅरिएट्रिक सर्जरी करतो, म्हणजे काय, अन्न खाल्ल्यानंतर ज्या पिशवीत जातं त्याला जठर म्हणतात. त्याची तुमची कॅपॅसिटी असते 25 पोळ्यांची, तुम्ही खाऊन खाऊन कमवलेली असते 20 वर्षात. कारण जठराचे पण स्नायू असतात, कोणी पण माणूस 25 पोळ्या खाऊ शकतो, त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे 2-4 वर्ष. मग तुमचं तोंडावर कंट्रोल नाही, मग आम्ही काय करतो, ते तुमचं जठर कापून टाकायचं आणि त्याची कॅपॅसिटी ठेवायची 4 पोळ्यांची. म्हणजे तुम्हाला किती भूक लागल्यासारखं वाटलं तरी 4 पोळ्याच्यावर खाऊ शकत नाही तुम्ही आता. काही लोकांचं आम्ही करतो की अन्न जठरातून तर लहान आतड्यात गेलं तर पचतं आणि अंगी लागण्याची शक्यता असते. मग काय करायचं, लहान आतड्यात जाऊच द्यायचं नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं. म्हणजे असं खायचं आणि तसं बायपास, याला म्हणतात बायपास सर्जरी. मग अशा पद्धतीने वजन कमी करावं असं कोणाला वाटेल का? असं कोणालाही वाटणार नाही. त्यामुळे हे चित्र आणि हे चित्र, या दोन चित्रांमध्ये गुणात्मक दृष्ट्या फारसा फरक नाही, लक्षात ठेवा, दोन्ही सारखेच हास्यास्पद आहे. पण मी अशा अवस्थेला होतो की आपलं आता वजन काही कमी होणार नाही, आपण एवढा अभ्यास केला, सगळं केलं, पण आपलं काही वजन आता कमी होत नाही. आणि त्या नैराश्याच्या अवस्थेमध्ये मला एका मित्राने सांगितलं की तू एवढे प्रयोग केले तर जिचकरांचं एक व्याख्यान ऐक. आणि त्यांनी मला यूट्यूबवरचं ते व्याख्यान आणून दिलं. ते व्याख्यान मी ऐकलं. ते व्याख्यान आज सुद्धा उपलब्ध आहे. नागपूर फिटनेस मुवमेंट किंवा पुणे फिटनेस मुवमेंट तुम्ही शब्द टाकले तर तुम्हाला यूट्यूबवर ते ऐकायला मिळेल, बघायला मिळेल. आता तुम्ही जिचकरांचं व्याख्यान, हे व्याख्यान माझं ऐकल्यानंतर जिचकरांचं व्याख्यान तुम्ही ऐकाल यूट्यूबवर जाऊन. म्हणून तुम्हाला एक सूचना अशी की जिचकरांचं व्याख्यान आज ऐकायचं ते कशासाठी ऐकायचं, त्यातली प्रेरणा घेण्यासाठी ऐकायचं, त्यातली तळमळ समजण्यासाठी ऐकायचं. पण जे टेक्निकल डिटेल्स आहे, काय खायचं काय नाही खायचं हे मी जे सांगतोय ते फॉलो करायचं. कारण जिचकरांनी जे सांगितलं 97 2004, त्या गोष्टीला आता 14-15 वर्ष होऊन गेले, टेक्नॉलॉजी बदलली, टेक्नॉलॉजी चांगली आता आली. पण जिचकरांनी सांगितलेलं जेवढं जेवढं ते आम्हाला सिद्ध करता आलं, व्हेरीफाय करता आलं, तेवढं तेवढं आम्ही आमच्या ॲडवाईसमध्ये घेतलेलं आहे. म्हणून वजन कमी करण्यासाठी, diabetes टाळण्यासाठी मी जे सांगतो ते करायचं, प्रेरणा घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी जिचकरांचं व्याख्यान ऐकायचं. त्या व्याख्यानामध्ये त्यांनी एक साधा सोपा सल्ला दिला जो मी तुम्हाला देणार.
त्या व्याख्यानात त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर दिवसात 2 वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी नाही तर पाणी पिण्यासाठी. मला आश्चर्य वाटलं, हे कसं काय होणार असं. ते व्याख्यान मी 5-6 वेळा ऐकलं. मी म्हणतो असं म्हणतात का जिसकार कमी खा, तसं म्हणत नाही. गोड खाऊ नका तसंही म्हणत नाही. तेल तूप खाऊ नका तसंही म्हणत नाही. नॉनव्हेज खाऊ नका तसंही म्हणत नाही. मला इतकं आश्चर्य वाटलं, कारण आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये शिकलो कॅलरीज इन कॅलरीज आउट, म्हणजे जास्त कॅलरीज खाल्ल्या कमी खर्च केला तर वजन वाढतं. आणि हे पोल्ट्रीमध्ये शेळ्या बकऱ्यांमध्ये अजूनही असंच असतं, एका जागी बसवून ठेवून खायला घातलं त्यांची वजनं वाढतात. पण माणूस प्राणी फार गमतीशीर आहे. 2 मित्र असतात, एक जण 15 पोळ्या खातो, त्याचं वजन कधीच वाढत नाही, आणि दुसरा लठ्ठ असतो तो म्हणतो सर मी हवा खाल्ली तरी माझं वजन वाढतं. बरोबर? म्हणजे हे माणसामध्ये गणित बसत नाही, पण आमच्या डोक्यात तेच होतं तेव्हा. पण मी असा विचार केला की आपल्याला आता एवी तेवी सगळे प्रयोग फसले.